Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत लाल बहादूर शास्त्री मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मराठीत एक म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. ही म्हण जर कोणाला समर्पक बसत असेल तर ती व्यक्ती म्हणजे लाल बहादूर शास्त्री. अंगकाठीने लहान असले तरी शास्त्रीजींची कारकीर्द खूप महान अशी होती. त्यांचा स्वभाव खूप मृदू होता, मन संवेदनशील होते. गांधीजींच्या विचारांचा त्यांच्या मनावर खूप मोठा प्रभाव होता. पण जर भारतभूमीवर कोणी आक्रमण करणार असेल तर खंबीरपणे त्यांना जशास तसे कसे उत्तर द्यावे हे सुद्धा शास्त्रीजींनी जगाला दाखवून दिले. लाल बहादूर शास्त्री यांचे खरे नाव लाल बहादूर श्रीवास्तव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शरद प्रसाद आणि आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. शास्त्रीजींचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी मुघलसराई इथे झाला. योगायोग म्हणजे शास्त्रीजी त्यांना आपले आदर्श मानत अशा महात्मा गांधी यांचा सुद्धा जन्म दोन ऑक्टोबरचाच. लाल बहादूर शास्त्री फक्त दीड वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले. त्यामुळे ते त्यांचे वडील आणि कुटुंब त्यांच्या आजोळी येऊन राहिले. त्यांचे शिक्षण तिथेच झाले. माध्यमिक शाळेत असताना शास्त्रीजींना निष्कामेश्वर प्रसाद नावाचे शिक्षक होते. त्यांचा शास्त्रीजींवर फार जीव होता. त्यांच्या हाताखाली शिकत असताना शास्त्रीजींनी प्रखर देशप्रेमाची अनुभूती झाली. तेव्हापासून त्यांच्या मनात देशासाठी काहीतरी करायची इच्छा प्रबळ होत होती. त्यातच गुरुजींमुळे त्यांना महात्मा गांधी आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची ओळख झाली आणि ते गांधीजींना आपले आदर्श मानू लागले. लाल बहादूर शास्त्री जेव्हा सोळा वर्षांचे होते तेव्हा इंग्रजांविरुद्ध गांधीजींनी असहकार चळवळ चालू केली होती. अवघ्या सोळाव्या वर्षी शास्त्रीजींनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. दहावीची परीक्षा तोंडावर असताना त्यांनी आंदोलनात भाग घेतला आणि त्यांना अटक सुद्धा झाली. पण वयाने लहान असल्याने त्यांना सोडून दिले गेले. पण शास्त्रीजींनी काँग्रेससोबत काम करायला सुरुवात केली. ते लोकसेवक मंडळ सभासद झाले आणि हरिजनांसाठी काम करू लागले. त्या काळची जातीप्रथा त्यांना मानत न मान्य नव्हती, म्हणून त्यांनी आपले श्रीवास्तव हे जातीवाचक आडनाव काढून टाकले. काशी विद्यापीठातून त्यांना शास्त्री ही पदवी मिळाली आणि तीच पुढे त्यांच्या नावाला लागली. लाल बहादूर शास्त्री यांना आपल्या भारतातल्या अनेक जुन्या अन्यायकारक प्रथा मान्य नव्हत्या. त्यापैकी एक म्हणजे हुंडा घेणे.
एका लग्नात त्यांनी पाहिले की हुंडा फारसा दिला नाही म्हणून नवऱ्याकडची माणसे नवरीच्या कुटुंबियांचा अपमान करत होते. लाल बहादूर शास्त्रींना ते सहन झाले नाही. त्यांनी ठरवले की मी लग्न करेन तेव्हा मी अजिबात हुंडा घेणार नाही. त्यांच्या लग्नाच्या वेळी त्यांनी त्यांची पत्नी ललिता देवी यांच्या घरच्यांना सांगितले की मी हुंडा घेणार नाही. ललिता देवी यांच्या घरातल्यांना आश्चर्य वाटले. ते म्हणणे, असे करू नका, आम्ही आमच्या मुलींसाठी स्वखुशीने काहीतरी देतो. पण शास्त्रीजी ऐकायला तयार नव्हते. शेवटी ते म्हणाले, जर द्यायचाच आहे तर चरखा द्या आणि मुलीची पाठवणी करा. त्या काळी चरख्याला स्वदेशी चळवळीत खूप महत्त्व होते. असे मोठ्या मनाचे होते लाल बहादूर शास्त्री. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे निधन झाले. त्यामुळे भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्री यांची निवड करण्यात आली. पंडितजींच्या निधनामुळे भारत आता कमकुवत झाला आहे असे समजून पाकिस्तानने भारताशी अचानक युद्ध सुरू केले. सर्वांना वाटले की शास्त्रीजी मवाळ स्वभावाचे आहेत, त्यामुळे पाकिस्तान भारताला भारी पडेल. पण भारतीय सैन्य आणि लाल बहादूर शास्त्री आणि आपल्या कणखर स्वभावाचा परिचय देत पाकिस्तानला खडे चारले. त्याचवेळी भारतात खूप अन्नटंचाई निर्माण झाली होती. एकीकडे युद्ध आणि एकीकडे अन्नटंचाई यामुळे सरकार दुविधेत सापडले होते. जेव्हा तिन्ही भारतीय सैन्य प्रमुखांची आणि लाल बहादूर शास्त्री यांची बैठक झाली तेव्हा सर्व सैन्यदल प्रमुखांनी त्यांना विचारले, सर, काय ऑर्डर्स आहेत तुमच्या? शास्त्रीजी म्हणाले, काहीही नाही, तरी माझ्या भारतभूमीचे रक्षण करा. तुम्हाला माझी परवानगी आहे आणि आम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा सांगा. भारतभूमीपेक्षा मोठं काहीच नाही. शास्त्रीजींनी भारतीय सैन्याला मोकळीक दिली. सैनिक आणि शेतकरी यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला. लाल बहादूर शास्त्रींजी असे काही करतील अशी पाकिस्तानला अपेक्षाच नव्हती. पाकिस्तानचा पराभव झाला. त्यामुळे संपूर्ण जगासमोर भारताची मान उंचावली. अशा या महान नेत्याचे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी निधन झाले आणि भारताने एक संवेदनशील, हळवा पण तितकाच कणखर नेता गमावला. पण आजही भारता भारताच्या इतिहासात आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात लाल बहादूर शास्त्री यांचे नाव सुवर्णाक्षरांनी कोरलेले आहे. अशा या महान लाल बहादूर शास्त्री यांना विनम्र अभिवादन करतो. तर मित्रांनो, आजचा हा भाषण तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.